CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
झिरो रॉयल्टीचे मुरुम काही उचलणार? तहसील कार्यालयात तक्रार करून एक महिना झाला, पण कार्यवाही पाठ. कोणाचा आहे आशीर्वाद? महसूल मंत्री असून शेतकऱ्यांवर होतोय अन्याय. मौदा तालुक्यातील धर्मापुरी पंचायत येथे ग्रामपंचायत येथे असलेल्या नवरगाव येथील शेतकरी संजय नाना पालटकर सर्व क्रमांक दोनशे पन्नास असून यांनी गेल्या एक वर्षापासून अवैधरित्या ठेवलेल्या मुरुमावर अजूनपर्यंत तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांना शेतकऱ्यांनी गेल्या एका महिन्यापासून तहसील कार्यालयात तक्रार नोंद केली. त्यावर तहसील कडून मंडळ अधिकारी आशिष थुल, ग्राम महसूल अधिकारी मंडाते यांना पाठवचन थातुरमातुर पंचनामा करून तहसील कार्यालयात सादर करण्यात आले. पंचनामा करून झालेला एकोणतीस दिवस झाले तरी कार्यवाही का नाही याचं उत्तर तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांना विचारलं असता मला एकच काम आहे का? नुसते रस्ते नाल्या मुरुमच आहेत का? प्रश्न करून फोन कट करून दिले. तक्रार करून निवारण होत नसेल तर तक्रार करून कोणता फायदा? माझ्या शेतातील अवैध ठेवलेले मुरुम उचल नाही आणि मी पेरणी कशी करायची? मला न्याय पाहिजे. पण शेतकऱ्यांना अजूनपर्यंत न्याय मिळाला नसल्याचे नवरगाव येथील शेतकरी संजय नाना पलटकर पालटकर यांनी सांगितले. तहसीलदार मौदा हे आपल्या आर्थिक लोभासाठी आपापले हात ओले करून घेतात. अशा भ्रष्ट तहसीलदारावर नागपूर जिल्हाधिकारी यांचे वचकच नसल्याचे दिसून येतो. मुरुमच नाही तर अवैध रेती माफियांशी तहसीलदारांचे कनिष्ठ संबंध बोलले जाते. एका महिन्याच्या कालावधी लोटूनही दत्तात्रय निंबाळकर मूग गिळून गप्प का? सामान्य जनतेस रोष निर्माण झालेला दिसून येतो. पाच जुलै होत असलेल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे दौऱ्यात मी हा विषय ठेवणार आहे व तहसीलदार मंडळ अधिकारी यांची तक्रार करणार आहे व मी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना न्यायाची भीक मागणार आहे. मौदा केसलापूर येथे रात्री चालत असलेल्या अवैधरित्या सहा ते सात ट्रॅक्टरवर माहिती असूनही तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर कार्यवाही करत नसल्याचे दिसून येत आहे. यावर विचारणा केली असता तहसीलदार उडवाउडवीची उत्तरे देतात, कारण त्या ट्रॅक्टरचे तहसीलदार यांना परत ट्रॅक्टर वीस हजार एंट्री जात असल्याची माहिती वरिष्ठ जाणकार व्यक्तीने दिली आहे. मंडळ अधिकारी कशी स्थूल यांना प्रतिक्रिया मागितली असता मुरुम स्टोरेजविषयी आम्ही पंचनामा केलेला आहे. तहसीलदार साहेबांची कारवाई करण्यात एक काम असतं. आशिष स्थूल, मंडळ अधिकारी खात, तहसील कार्यालय मौदा. धर्मापुरी तलाठी यांना प्रतिक्रिया मागितली असता मुरुम स्टोरेजविषयी त्यांच्याकडे स्टोरेजचा परवाना आहे, मागील वर्षी घेतलेला आहे, त्यांना रोखण्याचे आमचे अधिकार नाही, ही माहिती तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी संपूर्णपणे दिलेली आहे. सौसिका मांदाते, तलाठी, धर्मापुरी. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.
पालटकर, गाव मुक्काम नवरगाव येथील रहिवासी आहे.
आहे. झिरो रॉयल्टी साठवणूक केलेला मुरूम दोन हजार चोवीस ते पंचवीस
दोन हजार चोवीस
चो तेवीस ते चोवीस
चोवीस आहे.
पाच
हा आमच्या शेतामध्ये गुंतवणूक केलेला आहे.
साठवणूक
ह्या
कोणती परवानगी
परवानगी न घेता परवानगी न घेता आमच्या शेतामध्ये मुरूम ठेवलेला आहे.
ठेकेदार
ठेकेदार रिजवी
रिजवी.
तुमसर
तुमसर येथे
यांनी
यांनी आमच्या शेतामध्ये साठवणुकीचा माल परवानगीचा परवानगी न घेता मुरूम ठेवलेला आहे.
परवानगी न घेता
आणि तो मुरुम आणखी पुन्हा परत नेत आहेत
आणखी तो मुरूम आम्हाला न विचारता,
आणि कसल्याही विभागाची परवानगी न घेता.
कसल्याही विभागाची परवानगी न घेता तो मुरूम वेळोवेळी नेत आहे.
आणि महोदय, तहसीलदाराकडे कित्येकदा आले तुम्ही महोदया?
आम्ही महोदय तहसीलदाराकडे आलो, कित्येकदा आले, पण त्यांच्याकडून आम्हाला हीच माहिती मिळते का रॉयल्टीचे त्यांचे मुरूम आहे, त्यांचेच मुरूम आहे
आणि तो स्टोरेज करिता मुरुम
आणि त्याने स्टोरेजकरिता मुरूम ठेवलेला आहे आणि तो आमच्या मागेच
परस्पर
मागेच मागेच नेतो
पैसा कमवतो
आणि त्या मुरुमावरती पैसा कमवून राहिलेला आहे. आमच्या शेतीची न
नुकसान भरपाई
नुकसान भरपाई त्यांनी न देता तो आपल्याच मेहमान मनमानीनुसार
न देता
मनमानी करतो.
म मनमानी करतो.
ठेकेदार कोण आहेत?
रिजवी राहणार
ठेकेदार रिजवी तुम राहणार तुमसर येथे आहे.
तहसीलदार साहेब काय म्हणाले होते?
तहसीलदार साहेब म्हणत आहे का तो त्यांची जो रॉयल्टी आहे तो त्यांचाच मुरूम आहे.
आणि स्टोरेजचा परवाना असं काहीतरी बोलले होते की तहसीलदारांनी सांगितले निंबाळकरांनी की आमच्याकडे स्टोरेजचा परवाना आहे असे बोलले होते काय?
हो, असे बोलले होते का मुरूम त्यांचाच आहे आणि त्यांच्याच
आणि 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 त्या कॉन्ट्रॅक्टरनी ते परवाना घेतलेला आहे.
हा आणि परवाना घेतला आहे, त्यांनी आम्हाला परवानगी दाखवावा असं त्यांना मी म्हटले, पण तहसीलदार साहेब हे हेच सांगत आहे का त्यांच्याच मुरूम आहे, तो रॉयल्टी त्यांचीच आहे.
कोण आहेत तहसीलदार महोदयाचे?
निंबा निंबार्ते साहेब,
दत्तात्रय
काय म्हटलं? तहसीलदार कोण आहेत?
कोणतं दत्तात्रय आणि निम निंबार्ते
दत्तात्रय निंबाळकर
दत्तात्रय निंबाळकर की निंबाळते?
निंबाळकर
निंबार्ते निंबाळकर हां.
अ निंबाळकर.
कित्येकदा आले तुम्ही इथे
आम्ही तरी पाच सहा वेळा आले, पण ते कधी मिळत होते कधी नव्हते मिळत.
आणि आणि तो साठवणूक केलेला मुलूम मुरुम जो उचलून नेत आहे, तर कालावधी किती दिवसाचा झालेला आहे?
कमीत कमी बारा महिने झाले, बारा ते तेरा बारा.
आता बारा बारा ते तेरा महिने झालेले आहे साठवणूक केली, ते अगदी बरोबर आहे तुमचं.
आता मुरुम साठवणूक केलेला आहे.
पण आता जे साठ साठवणूक केलेला मुरुमाचं ते उत्खनन सुरू आहे, तर किती दिवसात झाले?
आता कमीत कमी एक सव्वा महिना झाला. सव्वीस म्हणजे सव्वीस सव्वीस मे
मे.
मेला पंचनामा.
पंचनामा झाला. त्या दिवशी आम्ही त्यांना तहसीलदार साहेब आणि पटवारी साहेब ते हजर झाले आणि त्यांनी पंचनामा लिहिला. त्याच्यानंतर पुन्हा मुरुम त्यांनी नेणं सुरू केला. पण आम्हाला न माहीत होता, आम्ही कधी गेलो तर गाड्या आणि जे सी बी गायब करून घ्यायच्या.
आणि निंबाळकर तहसीलदारांनी अद्यापही कारवाई केलेली नाही.
अजूनही कारवाई केली नाही.
कित्येकदा फोन केले त्यांना तहसीलदारांना,
त्यांच्या त्यांना फोन केले मी ना, पण ते सांगत होते का मुरुम त्यांच्याच आहे, त्यांचीच परमिशन आहे.
त्यांना कॉल कित्येकदा केले म्हटलं,
कमीत कमी दोनदा केले मी ना, दोन तीनदा केले.
आणि इथे तहसीलच्या फेऱ्या कितीदा टाकले,
ते उत्तर तरी पाच सहा वेळ टाकले मी ना.
पण त्याचे उत्तर त्या निंबाळकर तहसीलदारांनी कसल्याही प्रकारचे दिलेलं नाही.
उत्तर काय दिले नाही आहे,
उत्तर दिले की त्यांनी?
तुमचं समाधान केलं
उत्तर दिलेच नाही
समाधानकारक उत्तरे दिले?
ना. हा समाधान म्हणजे त्या काहीच दिले नाही,
नाही.
काहीच दिले नाही उत्तर समाधानकारक.
काही दिलेले नाही नाही.
आता काय म्हणतं तुमचं?
आ आता मत काय आहे तुमचे?
माननीय पालकमंत्री
माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल
साहेब यांनी
यांनी.
महसूल मंत्री यांनी.
दखल घ्यावी.